नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
खोतवाडी ग्रामपंचायतीचा अजब कारभाराचा गजब प्रकार विरोधात बोंबठोक आंदोलन. दलित समाज विकास परिषद महाराष्ट्र राज्य यांनी खोतवाडी ग्रामपंचायतीचा अजब कारभाराचा गजब प्रकार उघडकीस आणला आहे. येथील ग्रामपंचायतीच्या सफाई कामगार यांना मागील 8 महिन्यापासून वेतन मिळाले नाही, त्यामुळे कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच मयत कामगार व सेवानिवृत्त कामगार यांना कोणताही फंड, कोणतीच सेवा सुविधा उपलब्ध नाही. मागील 7 ते 8 वर्षापासून खोतवाडी ग्रामपंचायत सफाई कामगार यांचा जाणून बुजून छळ व मानसिक त्रास देत आहे. या सर्व भोंगळ कारभाराच्या विरोधात दलित समाज विकास परिषदेच्या वतीने कोल्हापूर जिल्हा परिषद कार्यालयावर बोंबठोक आंदोलन व जाहीर निषेध करण्यात आला होता. यावेळी कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत विरोधात घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला होता. तसेच आंदोलन आक्रमक झाले होते. याची दखल घेऊन कामगारांना काही वेळातच 2 महिन्याचा पगार जमा करण्यात आला. तसेच या आंदोलनाला काही वेळातच यश आले व उर्वरित वेतन संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली आहे. या आंदोलनाचे नेतृत्व दलित समाज विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष येवसे वावळे यांनी केले होते. यावेळी उपस्थित रवींद्र तिवडे, सुनील लोखंडे, मनोहर नलवडे तसेच संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व खोतवाडी ग्रामपंचायतीचे सफाई कर्मचारी उपस्थित होते. शेवटी कामगारांनी संघटनेचे व संस्थापक अध्यक्ष यांचे मनापासून आभार मानले.
समाज विकास परिषदेचा 8 महिन्याचा थकीत पगार, 8 महिन्याचा कामगारांचा थकीत पगार कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? असल्या ग्रामसेवकचं करायचं काय? असल्या ग्रामसेवकचं, भ्रष्टाचार ग्रामसेवकचं करायचं काय? दलित समाज विकास परिषदेचा 8 महिन्याचा कामगारांचा थकीत पगार, थकीत पगार, थकीत पगार.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
असल्या ग्रामसेवकचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
असल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
लय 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 अत्याचार,
लय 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 भ्रष्टाचार,
लय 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 अत्याचार,
लय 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 भ्रष्टाचार.
फरक फंड आणि पगार फरक आणि फंड आणि पगार
दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या
खोतवाडी.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
ग्रामपंचायत तारदाळ ना? खोतवाडी.
खाली डोकं वर पाय.
खोतवाडी.
कोण म्हणते देत नाही? गली गली में शोर है, गली गली में शोर है. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या
झालं, मी कोल्हापुरात आहे इकडे.
दलित समाज विकास परिषदेचा, दलित समाज विकास परिषदेचा
आलं का?
8 महिन्याचा थकीत पगार. 8 महिन्याचा पगार.
नाही, नाही अजून.
असल्या ग्रामसेवक करायचं काय? असल्या ग्रामसेवक करायचं काय?
तासाभर फोन लावतो तुम्हाला.
कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? ले, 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 भ्रष्टाचार, ले, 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 भ्रष्टाचार.
पगार थांबवणाऱ्या ग्रामसेवकाच्या नावाने, पगार थांबवणाऱ्या सरपंचाच्या नावाने, पगार थांबवणाऱ्या ग्रामपंचायतीच्या नावाने, भ्रष्टाचारी ग्रामपंचायतीच्या नावाने, खोतवाडी ग्रामपंचायतीच्या नावाने.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.